तयारी, भाजप आणि काँग्रेसनं जारी केले पक्षादेश. अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या अपूर्ण धरणांच्या कामांना प्राधान्य देणार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेत दिली माहिती. राज्य शासनाचा प्रतिष्ठित महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना जाहीर, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्यास तीस जूनपर्यंत मुदतवाढ. महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची तीन दिवसीय प्रतिनिधी सभा आजपासून बंगळुरात सुरू. दिव्यांगांचं सक्षमीकरण आणि सर्वसमावेशकता याला प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रपती भवनात आयोजित पर्पल फेस्टमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू होणार सहभागी. दोन हजार तीस सालच्या राष्ट्रकुल स्पर्धांच्या यजमानपदासाठी भारतानं केला दावा. आणि मराठवाडा आणि विदर्भातील पाच जिल्ह्यात तीन दिवस पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज.